अकलूजच्या घोडेबाजारात घोडे दाखल. गेली महिनाभरापासून akluj येथे सुरू असलेल्या घोडे बाजारात सध्या परराज्यातील घोडे मालक आपले घोडे घेऊन दाखल झाले आहेत. अकलूजच्या या घोडे बाजारात मोठ्या प्रमाणात घोड्यांची खरेदी विक्री होत असते. सध्या परराज्यातून विक्रीसाठी घोडे आलेले दिसतात. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात घोडे खरेदी करण्यासाठी खरेदीदार सुद्धा आले असल्याचं चित्र सध्या या ठिकाणी दिसून येत आहे. घोडे मालक आपल्या घोड्याच्या अंगातील कसब दाखवून त्या घोड्याचा व्यवहार करताना दिसत आहेत, तर खरेदीदार सुद्धा त्यांना हवी असलेली माहिती घेताना दिसत आहेत. हा घोडे बाजार दिवाळीनंतर थोडे दिवस चालू असतो. आजही या ठिकाणी असंख्य घोडे विक्रीसाठी आले असल्याचं दिसत आहे. या घोडे बाजारात akluj नगर परिषदेच्या वतीनं मोठ्या प्रमाणात सोयी सुविधा पुरवण्यात आल्याचं पाहायला मिळतंय.
नाव काय?
विजय चव्हाण.
का? सांगा.
आम्ही इथं सकाळपासून इथं आलेलो आहे घोडे बघाय, कुंभारगावातनं, कुंडल कुंभारगाव.
हं. हं.
इथं बाजार भरलेला आहे, त्यामुळे तो घोडे खरेदी करायसाठी आलेला आहे.
हं. हां, बोला.
आमचे नाना मित्र आहेत, आप्पा आहेत, परत रवी आहेत, हे सगळेजण इथं बघायला आले घोडे.
काय बघितले का घोडे? काय कसं आहे?
हो हो, बघितले. एक घेतला.
घेतला का? किती खरेदी, कितीची?
आप्पा सांगा.
3 लाखाची.
हा,
कुठले होता ते? कुठनं आलं म्हणजे युपीवाले होतं का?
तो युपी ना, हा, युपीत ना आलेला.
काय काय बघितले जातं घोड्यात?
त्याची पाल बौरी, हातपाय, त्याचं मँड, कलर, परत चालीवर बसून रायडिंग करतो का काय.
हम्म. हां हां हां. किती वर्ष झालं तुम्ही या व्यवसायात आहे?
आमची वडिलापासून आहे आम्ही.
घेतला तुम्ही 3 लाखाला?